5 वर्ष मी खासदार नव्हतो. 5 वर्षापूर्वी माझा पराभव झाला. मी खुल्या दिलानं तो पराभव स्वीकारला. त्या ज्या दिवशी मतमोजणी होती त्या दिवशी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा फोन करून मी अभिनंदन केलं. दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. तुम्ही सगळ्यांनी बघितलं, मी जनता दरबार भरवत आलो गेले 20 वर्ष. 20 वर्षामध्ये किती रविवार येतात ते मला माहिती नाही, परंतु प्रत्येक रविवारी जनता दरबार भरवत आलाय. गेल्या 15 दिवसापर्यंत जवळजवळ 813 रविवारचे जनता दरबार मी भरवले. ही संख्या काही कमी नाही, 813 जनता दरबार. त्यामध्ये लोकांचे प्रश्न समजून घेणं, लोकांना मदत करणं, लोकांना दिलासा देणं. माझ्या ग्रामीण भागातली जनता, शेतकरी तसाही अडचणीत असतो, पण त्या जो माणूस संकटात आहे त्याला दिलासा देणं, हो बाबा तुझं काय काम आहे, काय अडचण आहे. लोक व्यापलेली असतात, त्रासलेली असतात. लोकांना आधार असतो आमदार खासदारांचा, जिल्हा परिषद सदस्यांचा, पुढाऱ्याचा. कोणाच्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर जळाला, डीपी जळाली, तो हताश होऊन पाहतोय, अधिकारी वायरमन लक्ष देत नाही. मग त्याच्या पुढे पर्याय राहतात आमदार खासदार. अशा वेळेला त्यांना धावून जाणं, त्यांचं म्हणणं ऐकून घेणं, MSEB phone करणं, तातडीनं ट्रान्सफॉर्मर द्यायला लावणं, डीपी चेंज करायला लावणं, या गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत जेवढ्या पोलीस स्टेशनला फोन करणं. कोणाच्याही काही खोटे जुने गुन्हे दाखल केले जातात, मोजणीचे प्रश्न असतात, तहसीलदाराकडे प्रश्न असतात. हे सगळं सोडवण्यासाठी तुम्हाला रात्रंदिवस लोकांच्या सेवेमध्ये उपलब्ध राहून त्यांचे फोन उचलावे लागतात. हे सगळं काम मी गेले 15 वर्ष तुम्ही सगळ्यांनी पाहिले. 5,78,000 लोकांनी काय गुन्हा केला, त्यांनी आशेनं अपेक्षेनं मला मतदान केलं, त्यांना मी वाऱ्यावर सोडून जाऊ शकत नव्हतो. ज्या लोकांनी मला 15 वर्ष आशीर्वाद दिले त्यांच्या आशीर्वादानं मी खासदार झालो आणि या 15 वर्षाच्या प्रवासामध्ये ह्या जनतेशी माझी नाळ जोडली. खासदारकी येते जाते हो, पण लोकांचे संबंध एकमेकाच्या डोळ्यात पाहिल्यानंतर जो आनंद एकमेकाला मिळतो, एकमेकाला प्रेमाने बोलल्यानंतर जे सुख आपल्याला मानसिक सुख मिळतं, ते सुख तुम्हाला दुसरं कशात मिळत नाही. एखादा रंजलेला गांजलेला माणूस आला, अडचण सांगायला लागला आणि त्याच्याशी प्रेमाने बोलून हातात हात घेऊन जर बोललो तर त्या माणसाला एवढा आनंद वाटतो की कोणतरी आधार द्यायला आपल्या पुढे आला. आणि म्हणून हे काम करत गेलो. पराभव झाल्यानंतर ही जागा शिवसेनेच्या वाट्यातून राष्ट्रवादीच्या वाट्याला गेली. मी माझ्या मनाची तयारी केली आणि मनापासून लोकांमध्ये राहिलो की माझ्या दृष्टीने माझं कुटुंब ही माझी शिरूरची जनता, माझी आंबेगावची जनता, हेच माझं कुटुंब समजून मी काम करत राहिलो.
फिरत राहिलो की आता आपल्याला लढायचं आहे. शिंदे साहेबांनी आणि फडणवीसांनी सांगितलं की लढायचं लढायचं, म्हणून मला त्यांनी प्रचंड ताकद दिली. इतका मोठा निधी दिला की जवळजवळ 1,500 कोटी रुपयाचा निधी गेल्या 1.5 वर्षामध्ये या सरकारनं दिला. आणि त्याच निधीचं आवंटन म्हणून आपल्याला आवर्जून सांगावं वाटतं, ह्या गावामध्ये मी माझ्या माध्यमातून जवळजवळ लिस्ट आहे माझ्याकडं, 92 लक्ष रुपयाचा निधी आपल्या गावामध्ये मी त्या ठिकाणी वितरित केला. काही लोकांनी संशय काढलाय की मंजूर केलेली कामं होणार का? हा शिवाजी आढळराव आहे. मी शब्द दिला, कामं होणार म्हणजे होणार. फक्त आचारसंहितेमुळे कामं जरी अडली असली तरी अगदी माझ्याकडे जवळजवळ 8 कामाची यादी आहे आणि ही सगळी कामं पूर्ण करून देण्याची जबाबदारी आचारसंहिता संपल्यानंतर माझी आहे, या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. त्याचप्रमाणे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून सुद्धा 1 कोटी 55 लाख आणि अजून काही निधी, जवळजवळ 2 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून सुद्धा या गावाला मिळाला.